Nagar News 24, प्रतिबिंब जनमानसांचे.
Ahilyanagar मध्ये बिग बॉस हुक्का बारवर छापा, राजकीय नेत्याच्या नातेवाईकाचा बार असल्याची चर्चा. Ahilyanagar शहरातील Ahilyanagar कल्याण रस्त्यावर असलेल्या हॉटेल दीपाली येथे बिग बॉस नावाने अवैधरित्या सुरू असलेल्या हुक्का बारवर पोलीस उपअधीक्षक अमोल भारती यांच्या पथकाने छापा टाकला. ही कारवाई बुधवारी 2 एप्रिल रोजी दुपारी करण्यात आली. या प्रकरणी कोतवाली पोलीस ठाण्यात हुक्का बारमध्ये काम करणारा राज घनश्याम खाटेक, वय वर्ष 20, मूळ राहणार जबलपूर, मध्य प्रदेश, सध्या राहणार Ahilyanagar आणि हुक्का ओढताना आढळलेला अभिषेक सुरेश खाटेक, वय वर्ष 20, मूळ राहणार जबलपूर, मध्य प्रदेश, सध्या राहणार Ahilyanagar यांच्या विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. Ahilyanagar कल्याण रस्त्यावरील हॉटेल दीपालीच्या पत्र्याच्या शेडमध्ये हुक्का बार सुरू असल्याची माहिती पोलीस उपअधीक्षक अमोल भारती यांना मिळाली. त्यांनी अंमलदार सचिन जाधव, सुयोग सुपेकर, महेश मगर, हेमंत खंडागळे आणि सागर द्वारके यांच्या पथकाला कारवाईचे निर्देश दिले. बुधवारी दुपारी छापा टाकला असता हुक्का बारमध्ये 2 टेबल असल्याचे आढळले. त्यापैकी एका टेबलवर एक इसम हुक्का ओढत होता, तर दुसरा काउंटरवर उभा होता. पोलिसांनी 2 काचेचे हुक्का पॉट, 2 चिलीम, 2 हुक्का पाईप आणि तंबाखूजन्य पदार्थ असा एकूण 4000 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला. प्राथमिक तपासात हा हुक्का बार सूरज ज्ञानप्पा, राहणार कोर्ट गल्ली, Ahilyanagar यांच्या मालकीचा असल्याचे समोर आले आहे. विशेष म्हणजे हा सूरज शहरातील एका राजकीय नेत्याचा नातेवाईक असल्याची चर्चा आहे. त्यामुळे या प्रकरणाला वेगळे राजकीय वळण मिळण्याची शक्यता व्यक्त होत आहे. शहरात अवैध हुक्का बार मोठ्या प्रमाणावर सुरू असल्याच्या तक्रारी येत असताना पोलिसांनी केलेल्या या कारवाईमुळे अशा ठिकाणांना दणका बसण्याची शक्यता आहे. मात्र या प्रकरणात राजकीय हस्तक्षेप होणार का याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. प्रतिनिधी अजहर सय्यद, Nagar News 24, Ahilyanagar.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.